हाय मित्रांनो, मी गीतकार गायक सुधाकर गोरीवले. तर मित्रांनो, मी आलो आहे आमच्या कोकणामध्ये हल्दीसाठी. तर आज माझ्या बहिणीची हळद आहे, तर मी आज आलो हल्दीमध्ये एन्जॉय करायला. तर तुम्हाला मी दाखवतो आज मी हल्दीमध्ये कशा प्रकारे आम्ही लोक एन्जॉय करतो ते वगैरे. तुम्ही बघू शकता आजच्या माझ्या या ब्लॉगमधून. चला बाय, रात्री आपण बघूया हल्दीमध्ये. हा, तर मित्रांनो, मी आता आलो हल्दीकडे, तर तुम्ही बघू शकता इथे.
इकडे पण मारतोस का? मग आम्हाला सांगितलं हे करायला.
घेतलं दिलं.
भरोसा नाही तर मारतो आणि नंतर ठेवतो गाणे बोलताना. म्हणजे काकीचा. बघते मी.
ए इकडे बघ. हा, बस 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 झालं, बस. आणि तुम्ही बघू शकता माझी भाची रियांशी आणि नवरीची बहीण. आणि हा मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, इथे मंडपामध्ये जेवण वगैरे बनवायची तयारी चालू आहे. आमच्या वाडीतील महिला मंडळी इथे आलेले आहेत जेवण बनवण्यासाठी. तर बघा पुढे तुम्ही व्हिडिओ. आणि इथे हळदी कुंकू लावताना बघू शकता तुम्ही. आणि हा आहे माझ्या घराच्या इथला परिसर, आजूबाजूचा बघू शकता तुम्ही छान. ओ नाईस ताई, भारी कडा. आणि इथे तुम्ही पाहू शकता आमची रंजताई आणि काकी आमची गाणं म्हणताना गोड आवाजामध्ये छान असे. तर इकडे आता नवरी मुलगीला हळद लावायचा कार्यक्रम चालू झाला आहे. तर तुम्ही पाहू शकता पुढे व्हिडिओ आणि मजा.
काठी उंच उसाची काठी,
उंच उसाची काठी, उंच उसाची काठी,
मध्ये हळदीची वाटी, मध्ये हळदीची वाटी,
मध्ये हळदीची वाटी, मध्ये हळदीची वाटी, स्वप्न पडले अंधारात, रसिका तुझ्या अक्षय मनात, स्वप्न पडले अंधारात, रसिका तुझ्या अक्षय मनात.
मध्ये
स्वप्न पडले अंधारात, रसिका तुझ्या अक्षय मनात स्वप्न पडले अंधारात.
आणि आता मित्रांनो, मुलगीला हळद लावून झाली आहे. तर आमच्या कोकणामध्ये पद्धत असते की मुलगीला पाच घरांमध्ये जाऊन तिला असे हळद लावतात वगैरे आणि गोड असं तिला खायला देतात. आणि इथं तुम्ही मित्रांनो बाहेर बघू शकता, या मुलीच्या मैत्रिणी आहेत, फक्त खाण्यासाठी आलेले आहेत ते. बघू शकता तुम्ही त्या कशा खातायत. आणि इकडे मित्रांनो, हे मुलीचे इथे फोटोशूट वगैरे चालू आहे. हे तुम्ही बघू शकता, तर कोकणामध्ये फोटोशूटला जागा जागा असते.
मला पण.
तुम्ही कशाला?
आणि इथे एंटर पेंटर देखू शकतो मी, बघू शकता. शिवराज एंटर पेंटर शिवराज एंटर पेंटर शिवराज एंटर.
तुम्ही परत बघू शकता आमच्या काकी फोटोशूटच्या पोज देताना.
हा हा हा, मस्त आहे.
काकी, तुमचं काहीतरी घेत.
बघू शकता किती लोक आहेत. तुम्ही फोटोशूटसाठी बघायला आलेले आहेत आणि सिद्धी आणि वरटी मध्ये मध्ये. हॅलो. हो. हाय मित्रांनो, आम्ही आता चाललोय हल्दीला. तर आमचे ते छोटे बच्चे देख सकते तुम. आमचे ओरडू नका. कोण एवढीच आहेत? <laughs> ठीक आहे, ठीक आहे, चला बा. दिसलास, दिसलास.
हा, दिसला दिसला. चला.
कट कर, कट कर, कट कर, कट कर.
हे बघा गाईज, गाणे लागलेले आहेत, तर आम्ही चाललेलो आहे. हे सगळे आहेत नाचायला. आम्ही नाचायला चाललेलो आहे. आम्ही काय बाकी करायला चाललोय.
वर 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 वर.
हे बघा गाईज, आम्ही आलेलो आहे लग्न घरात. आम्ही आलेलो आहे. हे बघा, मामा गेला युर्वी यांचे. हा माझा मामा. हा बघा, हा माझा मामा.
शुभ्रा हरियाज. चलो, तर आम्ही लग्न घरात आहे बघा. हे बघा. आम्ही लग्न घरात आहे. हे बघा, हे बघा. हाय गाईज, ही माझी मामी. ही बघा, ही माझी मावशी. ही बघा ही. हा, ही माझी नानी. हाय कर, हाय कर, हात कर आता. हा, ही आमच्याकडची पद्धत बघा, असा नारळ देतात सर्वांना. आता ती पाया पडलेली आहे. हा बघा माझा भाऊ. हा माझा भाऊ आहे.
आता आम्ही हळदी स्टार्ट करणार आहोत.
नाही झाली, हळद झाली. त्या पोरी हसत होत्या म्हणून मी दाखवते. हे बघा. बघा. तुम्ही बघू शकता इथे किती जण आहेत.
आम्ही नाचायला सुरू करणार आहे थोड्या वेळात.
हा, नाचताना पण दाखवू तुम्हाला आम्ही.
थोड्याच वेळात.
हा, थोड्याच वेळात. हे बघा, ओटी भरताय.
माझा फोटो आला पाहिजे मामीचा.
ही बघा, ही माझी मामी. ही बघा. हे बघा, ओटी भरताय. मग हे बघा. तर हे आमच्या गावात असं असतं घरी.
बघा बेडवरती. हा.
तर झालेला आहे व्हिडिओ काढून, आपण जाऊया परत.
आणि ती सुजिता कुठे? सुजिता? अगे होय, सुजिता कुठे?
त्यांचं दाल भात. आले नाही ना, क्लिअर आहे.
भाजी वाढणार पण बरं, हात वाढला तरी चालेल. याच्यात भाजी काय?
स्पेशल कर, स्पेशल शुभ्राचं पाणी पिता वेळ.
DJ Rohit in the mix.
राजशाही थाटात.
काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून. काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून. घे ग प्रेम करून, लोक तुला टाकत्यान खुडून. घे ग प्रेम करून.
आरती हल्दी कुंकू आणू लावायला.
नरक्या केऱ्या करतो नापी नाही नापी.
घरात घुसलो काटेवर बसलो, लई स्वप्ने लावली. आहो रात्री अंजीची वाजवली, आहो रात्री अंजीची.
पोरी गौरी मांडवा खाली, पोरी पोरी गौरी मांडवा खाली.
आवडतंय का? हाय तर मित्रांनो, आता झाले आमची हळद वगैरे नाचून खूप एन्जॉय केली आम्ही लोकांनी हळदीमध्ये नाचून.
अरे तोड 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 लवकर.
तर आता वाजले रात्रीचे 3. तर आम्ही मंडपामध्ये बांधण्यासाठी तेल वगैरे कापतोय. तर बघू शकता आमच्या भावकीतली मित्रमंडळी सहकार्य करताना भावकीसाठी.
बापरे, हायवे केवढी मोठी खाली पत्र्यावर झाला.
हाय तर मित्रांनो, आता झाले आमची हळद वगैरे नाचून खूप एन्जॉय केली आम्ही लोकांनी हळदीमध्ये नाचून.
अरे तोड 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 लवकर.
तर आता वाजले रात्रीचे 3. तर आम्ही मंडपामध्ये बांधण्यासाठी तेल वगैरे कापतोय. तर बघू शकता आमच्या भावकीतली मित्रमंडळी सहकार्य करताना भावकीसाठी.
बापरे, हायवे केवढी मोठी खाली पत्र्यावर झाला.
ए इथंच हे करा, इथं इथंच हे करा. राहू.
कांद्यावर एकदाच बसली.
ए इथंच हे करून दादा.
पाय पडतो खाली.
हे राहू दा.
पाणी उद्या का? आमच्या उद्या 12 वाजता पाणी येईल.
घरात भरोसा. मग आता ती गेली, आता इथं असते तर उद्या उठल काय उठल काय गॅरंटी आहे?
दैव बलं तदेव लक्ष्मीपदे ते गृहं स्मरामि सुमुहूर्त सावधान.